यशस्वी समाधानी वैवाहिक जीवन शक्य आहे का, हा अनेकांचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे हो. ज्यावेळेस आपण देवाच्या इच्छेप्रमाणे विवाह करतो तेव्हा. आणि सध्या आपण वैवाहिक जीवनाविषयीचे काही तत्व जे पवित्र शास्त्र आपल्याला शिकवतं त्याबद्दल बोलत आहोत. आपण मागच्या किंवा पहिल्या भागात पाहिलं की विवाह हा एक करार आहे. Marriage is a covenant. आणि कराराच्या दोन गोष्टी असतात. दोन महत्त्वाच्या गोष्टीने करार हा बनलेला असतो. पहिली गोष्ट कमिटमेंट किंवा समर्पण. आता समर्पणाशिवाय करार करणं शक्य नसतं आणि ज्यांचं एकमेकांना समर्पण नसतं त्यांना वैवाहिक जीवनामध्ये कधी सुख समाधान हे मिळत नसतं. दुसरी गोष्ट कराराबद्दल अशी की विवाहाच्या करारामध्ये अटी आणि शर्ती हा देव परमेश्वर स्वतः ठरवत असतो, माणूस ठरवत नसतो. कारण विवाहाची स्थापना देवाने केलेली आहे आणि देवाने काही स्पेसिफिक किंवा काही विशिष्ट असे तत्व हे लावून दिलेले आहेत आणि म्हणून देवाने माणसावर ते सोपवलेलं नाही की कोणकोणत्या अटी शर्तीवर तो करार करायचा. तर विवाहाचा करार आणि त्याच्या अटी शर्ती ह्या देव परमेश्वर ठरवत असतो. आता आज आपण पाहू की करार ह्या शब्दाचा अर्थ किंवा करार काय असतो हे समजल्यानंतर आपल्या वैवाहिक जीवनात यश आणि अपयश याच्यामध्ये कसा फरक घडू शकतो, की करार समजणं हे किती महत्त्वाचं आणि किती आवश्यक आहे. आता करार हा शब्द संपूर्ण शास्त्रामध्ये आपल्याला आढळतो. संपूर्ण पवित्र शास्त्र हे कराराच्या रूपाने आपल्याकडे आलेलं आहे. जुना करार आणि नवा करार. आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की करारामध्ये यज्ञ किंवा अर्पण करणं हे आवश्यक असतं. यज्ञार्पण केल्याशिवाय कराराची स्थापना होऊ शकत नसते किंवा दोन व्यक्तीमध्ये करार होत नसतो. आणि म्हणून करार म्हणजे एकमेकांना आपलं जीवन समर्पित करणे.
आता जुन्या करारामध्ये किंवा जुन्या काळामध्ये एक विचित्र अशी प्रथा होती की जेणेकरून लोक किंवा दोन पार्ट्या एकमेकांशी करारबद्ध होत असत, करार करत असत. ते एक जनावर किंवा एक प्राणी यज्ञ किंवा अर्पण म्हणून आणत असत आणि त्याचे दोन तुकडे करून ते वेदीवर किंवा दोन तुकडे एकमेकांना समोरासमोर असे ठेवत होते, एकमेकापासून थोडेसे लांब दूरवर, आणि मग त्या दोन तुकड्यांच्या मधून ते दोन्ही पार्टी, दोन्ही व्यक्ती प्रवेश करत असत. याचा अर्थ असा की जसं हे जनावर किंवा हा प्राणी हा मरण पावला, त्याचं रक्त सांडलं आहे, तसं मी माझं जीवन, माझं रक्त तुझ्यासाठी सांडायला तयार आहे. असं ज्यावेळेस दोन पार्टीने, दोन व्यक्तींनी केल्यानंतर तो करार स्थापित होत असत. आणि याचं ठळक उदाहरण आपल्याला उत्पत्तीच्या 15व्या अध्यायात आढळतं की ज्यावेळेस परमेश्वराने अब्रामाशी करार केला आणि त्यावेळेस अब्रामाने काय केलं हे उत्पत्ती 15मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे करारबद्ध होण्यासाठी किंवा करार करण्यासाठी जीवन अर्पण करणं किंवा जीव देणं किंवा मरण हे आवश्यक होतं. तोच एकमेव मार्ग होता करार करण्याचा. आता तुम्ही म्हणाल हे तर जुन्या करारात होतं, नव्या कराराचं काय? नव्या करारामध्ये सुद्धा हे सत्य आहे. उदाहरणार्थ इब्री लोकांस पत्र्याचा 9वा अध्याय आणि वचनं 16 आणि 17, Hebrews 9:16 and 17 या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, कारण जिथे मृत्यूपत्र आहे तिथे मृत्यूपत्राचा मृत्यू सिद्ध होणे आवश्यक आहे. म्हणजे मृत्यूपत्र केल्यानंतर ज्याने ते केलेलं आहे त्या मृत्यूकर्त्याचा मृत्यू होणं आवश्यक आहे, कारण मृत्यू झाल्यानंतरच ते विल किंवा तो करार अंमलात येतो, नाही का? वचन 17, मृत्यू झाल्यावर मृत्यूपत्र अंमलात येते, कारण मृत्यूपत्रकर्ता जिवंत आहे तोपर्यंत ते कधी चालवायचे नाही. म्हणजे ज्याने करार केलेला आहे त्याने मरण पावणं हे आवश्यक आहे. परंतु दोन व्यक्तींमध्ये करार करत असताना स्वतःच्या मरणाचं प्रतीक म्हणून ते अर्पण किंवा यज्ञ होतं की ते जनावर, तो प्राणी अर्पण केल्यानंतर त्याचे दोन तुकडे घेऊन समोरासमोर ठेवल्यानंतर ज्यावेळेस दोन्ही पार्टी त्याच्यामधून जात ते असं दर्शवत होते की तो प्राणी माझ्या वतीने माझ्याऐवजी मरण पावला, त्याने रक्त सांडलं, तसं मी माझं जीवन तुझ्यासाठी द्यायला सुद्धा तयार आहे. आणि अशा रीतीने तो करार स्थापित केला जात होता. तर आता नव्या करारात सांगितलेलं आहे, की मृत्यूपत्र हे मृत्यू झाल्यानंतर अंमलात येते, तसं प्रभू येशू ख्रिस्त जो आपला यज्ञ पशु किंवा आपलं अर्पण की ज्याने स्वतः तो अर्पण झाला, त्याच्या मृत्यूनंतर तो करार म्हणजे त्याच्या रक्ताने केलेला करार हा अंमलात आला त्याच्या साईडने. पण ज्यावेळेस तुम्ही आणि मी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्यावेळेस आपण त्या कराराशी सहमत होतो आणि मग आपण त्याच्याशी करारबद्ध होतो. म्हणजे जसं तू माझ्यासाठी आपलं जीवन समर्पित केलं तसं मी देखील माझं जीवन, माझा जीव तुझ्यासाठी द्यायला तयार आहे, असं म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताशी, देवाशी करार करतो. आता याविषयी आणखी म्हणजे नव्या करारामध्ये करार हा कोणत्या प्राण्यावर, जनावराच्या अर्पणावर नव्हे, तर प्रभू येशू ख्रिस्ताने देवाच्या पुत्राने केलेल्या अर्पणावर आधारित आहे. हा महत्त्वाचा पॉईंट. आता याच्याबद्दल आणखी करिंथकरांना लिहिताना पाऊल काय म्हणतो आपण वाचू. 2 करिंथ 5:14 आणि 15 या ठिकाणी पाऊल असं लिहितो, ख्रिस्ताची प्रीती आम्हाला आवरून धरते. आम्ही असे समजतो की एक सर्वांसाठी मेला, आणि तो एक म्हणजे कोण? प्रभू येशू. एक सर्वांसाठी मेला तर सर्व मेले, आणि तो सर्वांसाठी याकरिता मेला की जे जगतात त्यांनी पुढे स्वतः करता नव्हे तर त्याच्यासाठी जो, ज्यांच्यासाठी जो मेला व उठला त्याच्याकरिता जगावे. याचा अर्थ नव्या करारामध्ये करार हा प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणावर, मृत्यूवर अवलंबून आहे. प्रभू येशूच्या मृत्यूवर आधारित आहे की त्याच्या मृत्यूने त्याने आपल्याशी, त्याच्या लोकांशी करार केलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण हे विश्वासाने स्वीकार करतो की ते माझ्यासाठी केलं, त्याने माझ्याशी करार केला, त्यावेळेस त्याचं मरण हे आपलं मरण होतं. कारण करारात दोन्ही पार्टीने स्वतःला समर्पण करणं किंवा अर्पण करणं हे गरजेचं आहे. कारण त्याचं मरण हे त्याच्या स्वतःसाठी नाही तर आपल्यासाठी झालं नाही का. म्हणून ज्यावेळेस आपण हा विश्वास ठेवतो की त्याचं मरण हे माझ्यासाठी झालं, त्याने जसं माझ्यासाठी जीव दिला तसं मी पण त्याच्यासाठी जीव देतो म्हणून, आणि त्यानंतर तो करार प्रभू येशूने आपल्यासाठी केलेला अंमलात येतो. अशा रीतीने आपण प्रभू येशूने केलेल्या करारात सहभागी होत असतो. आमेन. म्हणजे ख्रिस्त हा आपला प्रतिनिधी होय. मरण आपल्याला यायला पाहिजे होतं, परंतु आपलं स्थान त्याने घेतलं.
म्हणजे तो आपला प्रतिनिधी. आणि रोमकरांना लिहिताना पौल काय लिहितो आपण वाचू. रोमकरास पत्राचा 6वा अध्याय आणि वचनं 8 ते 11. रोमकरास 6 8 ते 11 या ठिकाणी पौल असं लिहितो, आपण ख्रिस्ताबरोबर मेलो. बघा, आपण ख्रिस्ताबरोबर मेलो तर त्याच्याबरोबर जिवंत होऊनही राहू असा आपला विश्वास आहे. म्हणजे आपण जर असा विश्वास धरला, आपण जर असं मानलं समजलं की त्याचं मरण हे आपल्यासाठी झालं, त्याच्याबरोबर आपणही मेलो, तर नंतरचं उरलेलं जीवन हे त्याचं जीवन त्याच्यासाठी असतं, त्याच्याबरोबर तो म्हणतो आपण जिवंतही राहू, असा आपला विश्वास आहे. वचन 9, आपणास ठाऊक आहे की मेलेल्यातून उठविलेला ख्रिस्त पुन्हा मरत नाही, त्याच्यावर पुन्हा मरणाची सत्ता नाही. कारण तो मेला तो पापाला एकदाच मेला, तो जगतो तो देवाला जगतो किंवा देवासाठी जगतो. आणि आता ऐका वचन 11, रोमकरास 8:11, तसे तुम्हीही स्वतःला पापाला मेलेले व ख्रिस्त येशूमध्ये देवाला जिवंत झालेले असे माना. असे माना, अंडरलाईन करा. म्हणजे तुम्ही आणि मी काय विश्वास धरायचा आहे? तुम्ही स्वतःच पापाला मेलेले आणि ख्रिस्त येशूमध्ये देवासाठी जिवंत झालेले असे माना. म्हणजे त्याच्याबरोबर आपण मरण पावलो, त्यांनी आपल्याला जिवंत केलं, सार्वकालिक जीवन दिलं, तारणात आणलं आणि आपण आत्मिकरित्या जिवंत झालो असे माना. आणि हा नव्या कराराचा विश्वास आहे, हे आपल्याला मानायचं आहे. पण बरेच लोक काय मानतात माहिती आहे का? प्रभू येशू ख्रिस्त माझ्यासाठी मरण पावला. ती तर ऐतिहासिक घटना आहे, ते तर सत्य आहे, अनेकांना ते माहीत आहे, पण माहीत असल्याने तारण होत नाही. ते कोणासाठी झालं, त्याने का केलं? ज्यावेळेस आपण म्हणतो की ते माझ्यासाठी केलं, ते माझ्या पापासाठी अर्पण होतो. त्याने माझ्याशी करार केला, तो माझ्यासाठी मरण पावला आणि मी पण त्याच्याशी करार केला, म्हणजे मी पण त्यावेळेस त्याच्याबरोबर मरण पावलो. त्यावेळेस आपलं जीवन आपण गमावलं आणि त्याने दिलेलं जीवन आपण स्वीकारलं किंवा आपल्याला मिळालं. आमेन. म्हणजे नव्या करारामध्ये आपण ख्रिस्त येशूशी करारबद्ध कशा रीतीने होतो की जसे जुन्या करारात तो प्राणी अर्पणाचा, तो यज्ञ पशु हा मारला जाऊन त्याचे दोन तुकडे करून दोन भाग करून वेगळे ठेवले जात होते आणि मधून ते जात होते, तसं नव्या करारामध्ये आपला यज्ञ पशु जो वधस्तंभावर मारला गेला तो प्रभू येशू ख्रिस्त आहे.
आणि त्याच्यावरील विश्वासाने आपण ते स्वीकारल्याने तो आपल्यासाठी, माझ्यासाठी मरण पावला, माझं स्थान घेतलं, हा विश्वास ठेवल्याने आपण त्याच्याशी करारबद्ध होतो. आमेन. तेव्हा आपण त्या करारात येतो आणि करारबद्ध झाल्यानंतर, करारात आल्यानंतर त्या करारातले आशीर्वाद आपल्याला लागू होतात. बघा, आपण कराराचे लोक आहोत, नव्या कराराचे लोक आहोत. आणि जसं करार मृत्यूनंतरच अंमलात येतो, तसं जेव्हा आपण त्याच्याबरोबर मरण पावलो किंवा आपण आपलं जीवन गमवायला, समर्पण करायला तयार आहोत, हे आपण करतो, त्याच वेळेस तो करार आपल्या जीवनात आपल्यासाठी अंमलात येतो. हालेलुया. आणि हे आपल्याला मानायचं आहे असं रोमकरांस पत्राच्या 6व्या अध्यायात सांगितलेलं आहे. म्हणजे तो नव्या करारातला यज्ञ पशु आहे आणि त्याने आपल्याशी करार केलेला आहे त्याच्या रक्ताने. किती विशेष आहे नाही का? जुन्या करारात देवाने त्याचे लोक इस्रायल यांच्यासाठी यज्ञ म्हणजे जनावरं, पशुपक्षी यांच्याद्वारे करार केला. पण ते पशुपक्षी, ते जनावरं प्रभू येशू ख्रिस्त एक दिवशी येईल त्याचा प्रतीक होते. पण नव्या करारामध्ये देवाच्या पुत्राने, प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या रक्ताने आपल्याशी करार केलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट, सुवार्ता ही की आपल्याला कोणतंही यज्ञ अर्पण, आपल्याला कोणतंही होमार्पण किंवा कोणतंही अर्पण आणण्याची गरज नाही. त्याचं एक अर्पण सर्व काळासाठी लागू आहे. आपल्याला कोणतंही जनावर, कोणताही यज्ञ बळी देण्याचं, अर्पण करण्याची गरज नाही. आमेन. आता हे झालं कराराच्या बाबतीत, कव्हेनंट. आता पॉइंट असा आहे की विवाह जर एक करार आहे तर हे कराराबाबतचं सत्य किंवा कराराचे तत्व वैवाहिक जीवनात किंवा विवाहाला कसे लागू आहे? जर विवाह एक करार आहे स्त्री पुरुषामध्ये, पती पत्नीमध्ये, तर मग हे तत्व कराराचं कसं लागू होतं? पहिली गोष्ट ही की प्रभू येशूमध्ये असलेले किंवा प्रभू येशूवर विश्वास ठेवणारे ज्यावेळेस विवाहबद्ध होऊ इच्छितात त्यावेळेस तो विवाहाचा करार प्रभू येशूच्या मरणावर आधारित असतो. The covenant of marriage is based on the death of Jesus. विवाहाचा करार प्रभू येशूच्या मृत्यूवर, मरणावर आधारित असतो. त्याचं मरण हे आपलं मरण आपल्यासाठी, तोच मरण पावला असं नाही तर आपणही त्याच्या बरोबर मरण पावलो हे आपण दर्शवतो. आपणही त्यांनी जसा त्याचा जीव आपल्यासाठी गमावला तसा आपणही आपला जीव त्याच्यासाठी गमवायला तयार आहोत हे आपण दर्शवतो.
आणि मग तो करार केल्यानंतर, तो करार ज्यावेळेस एकमेकांना पती पत्नी होणारे नवरा नवरी वचनं देतात त्यावेळेस ते प्रभू येशूने केलेल्या त्यांच्याशी पती पत्नी म्हणून केलेल्या कराराशी सहमत किंवा त्या करारात सहभागी होतात आणि मग नवीन वैवाहिक जीवनात ते प्रवेश करतात. म्हणजे बघा, असा प्रभू येशूने केलेल्या कराराशी सहभागी होतात. इकडे बघा, अशा रीतीने आणि मग अशा रीतीने, अगोदर अशा रीतीने आणि मग ह्या रीतीने, उभ्या देवाशी, प्रभू येशू ख्रिस्ताशी आणि आडवं पती पत्नीशी एकमेकांशी. आणि ह्या रीतीने विवाह हा एक करार आहे. आता हा करार केल्यानंतर, विवाह झाल्यानंतर किंवा विवाहात वचनं दिल्यानंतर, करारबद्ध झाल्यानंतर किंवा लग्न लागल्यानंतर हा करार कसं त्यांच्या वैवाहिक जीवनात अंमलात येतो, कशा प्रकारे हा करार लागू होतो किंवा कार्य करू लागतो. शेवटचा पॉईंट, 3 टप्प्यामध्ये, 3 successive phases in the outworking of this relationship. पती पत्नी या नात्यामध्ये हा करार 3 टप्प्यामध्ये अंमलात येतो. पहिला टप्पा, पहिला point, a life is laid down. म्हणजे प्रत्येकजण पती आणि पत्नी हे आपलं जीवन एकमेकांसाठी समर्पित करतात, एकमेकांसाठी द्यायला तयार होतात. पती त्या ख्रिस्ताच्या वधस्तंभाकडे पाहून म्हणतो की त्याचं मरण, तो असं म्हणतो जसं काय प्रभू येशू ख्रिस्ताचं मरण हे माझ्यासाठी माझ्याऐवजी झालं, तसं त्याने जसं माझ्यासाठी आपला प्राण अर्पण केला तसा मी माझं जीवन, माझा प्राण तुझ्यासाठी अर्पण करायला तयार आहे. इथून पुढे मी स्वतःसाठी नाही तर तुझ्यासाठी जगेन. आणि पत्नी देखील जी विवाहबद्ध होणार आहे ही जणू काय असं म्हणते वधस्तंभाकडे पाहून की जसं ख्रिस्ताने माझ्यासाठी स्वतःला अर्पण केलं तसं मी पण माझं जीवन तुला अर्पण करायला तयार आहे इथून पुढे. आणि अशा रीतीने तो विवाहाचा करार ते एकमेकांशी करारबद्ध होतो. आणि मग त्यानंतर जे काही पतीचं आहे ते पत्नीचं होतं, जे काही पत्नीचं आहे ते पतीचं होतं. आणि हा एकमेकांशी केलेला करार हा ख्रिस्ताने त्यांच्याशी केलेल्या करारावर अवलंबून असतो. ही पहिली गोष्ट की each one lays down his life for the other. प्रत्येक जण पती आणि पत्नी एकमेकांना आपलं जीवन समर्पित करतात, करार करतात. म्हणजे दुसरं पॉईंट, दुसरी गोष्ट अशी, ज्यावेळेस ते असं मानतात की माझं जीवन मी ख्रिस्ताबरोबर मरण पावलो, म्हणजे माझं जीवन मी त्याच्यासाठी गमावलं, तसं मी माझं जीवन हे तुझ्यासाठी गमावलेलं आहे, मरण पावलेलं. पण मरणानंतर ख्रिस्त तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला आणि आपण वाचलं रोमकरांस पत्रात की जसं आपण त्याच्याबरोबर मेलो तसं आपण जिवंतही राहू. त्यानुसार इकडे ऐका की हा करार केल्यानंतर दुसरा पॉईंट, दुसरी गोष्ट ही की मी ख्रिस्ताबरोबर मेलो, पण आता उरलेल्या आयुष्यात मी तुझ्याबरोबर जिवंत राहायला तयार आहे, ख्रिस्ताबरोबर जिवंत राहायला तयार आहे. त्याने मला नवीन जीवन दिलेलं आहे. जुनं जीवन मी गमावलं, त्याच्यावर मरण पावलं, पण जे काही जीवन त्यांनी मला दिलेलं आहे ते मी तुझ्याशी शेअर करायला तयार आहे. ही दुसरी गोष्ट करारातली. म्हणजे पती जसं काय पत्नीला म्हणतो की माझं जे जीवन मी गमावलेलं आहे आणि जे नवीन जीवन त्याने मला दिलं त्याचं एक्सप्रेशन किंवा त्याचं प्रतीक तू आहेस पत्नी म्हणून. आणि पत्नी म्हणते की मी ख्रिस्तामध्ये जे माझं जीवन गमावलं, मरण पावले आणि त्याने जे मला नवीन जीवन दिलं त्या नवीन जीवनाचं एक्सप्रेशन किंवा प्रगटकरण, एक्सप्रेशन हे तू आहेस. म्हणजे ख्रिस्ताने आपल्याला दिलेलं जीवन, पती आणि पत्नी जे ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्यांना दिलेलं जीवन ते एकमेकांशी शेअर करतात. आमेन. ख्रिस्ताने प्रत्येकाला एकच जीवन दिलेलं आहे, पण पती पत्नी या नात्याने ते एकच सार्वकालिक जीवन हे पार्टनरशिपमध्ये दोघंही शेअर करतात आणि या रीतीने विवाह करार हा अंमलात येतो. तिसरा पॉईंट, तिसरी गोष्ट ही की हा कराराचा अंत किंवा ह्या कराराचा शेवट ऐक्याने होतो. मानसिक ऐक्य आणि आत्मिक ऐक्य आणि शारीरिक ऐक्य. The covenant is consummated by physical and spiritual union. आत्म्यामध्ये आत्मिकरित्या ते ख्रिस्ताशी जोडलेले आहेत, तसं आत्म्यामध्ये ते एकमेकांशी जोडले जातात आणि नंतर शरीराने एकमेकांशी जोडले जातात. आणि मग ज्यावेळेस ऐक्य येतं, आत्मिक आणि शारीरिक एक झाल्यानंतर त्याच्यातून फळ निर्माण होतं. Union produces fruit. जिथं ऐक्य असेल म्हणजे करार हा शेअर केलेलं जीवन आणि फलद्रुपता निर्माण करतो. ऐक्य असलं की ते फलदायी होत असतं.
म्हणजे दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हणजे there is no union without a covenant. कराराशिवाय ऐक्य शक्य नाही. की ज्यावेळेस पती पत्नी देवाशी, ख्रिस्ताशी आणि एकमेकांशी करार करतात त्यावेळेस ते ऐक्य आत्मिक आणि शारीरिक हे शक्य आहे, विचाराने, आत्म्याने, तोपर्यंत नाही. आणि ते ऐक्य आल्यानंतर त्याचा आउटकम किंवा त्याचा प्रोडक्ट काय होतो की फळ निर्माण होते, फळ दिले जातं, है ना. मग शारीरिकरित्या मुलं बाळं आणि आध्यात्मिकरित्या, आत्मिकरित्या की जी काही देवाची योजना त्यांच्यासाठी ती घडून यायला लागते, म्हणजे ते फलद्रूप व्हायला लागतं शारीरिकरित्या पण आध्यात्मिकरित्या पण. तर ह्या तीन रीतीने विवाह हा करार हा पती पत्नी यांच्या जीवनात कार्य करू लागतो. मी परत एकदा सांगतो. पहिला point, each one lays down his life for the other. प्रत्येक व्यक्ती, पती आणि पत्नी, एकमेकांसाठी जीवन समर्पण करायला तयार होतो. दुसरी गोष्ट, ते समर्पण केल्यानंतर आणि हे ध्यानात ठेवून की आपण ख्रिस्तामध्ये मेलेलो आहोत, ते एकमेकांना ख्रिस्तासाठी मेलेले आणि ख्रिस्ताने जिवंत केलेले असे मानतात आणि जीवन नवीन दिलेलं, ख्रिस्ताने दिलेलं नवीन जीवन ते एकमेकांशी शेअर करतात. आणि तिसरी गोष्ट ही की याचा कराराचा शेवट हा ऐक्याने किंवा युनियनने होतो, आध्यात्मिक आणि शारीरिक. आणि ते ऐक्य आल्यानंतर त्याच्यातून फ्रूट किंवा फळ निर्माण होते. म्हणजे marriage is a shared life. आपण जीवन शेअर करतो. आपण ज्यावेळेस आपण जीवन गमावतो ख्रिस्तामध्ये आणि नवीन जीवन प्राप्त करतो, ते नवीन जीवन प्राप्त केलेलं आपण एकमेकांशी शेअर करतो. हा त्या कराराचा अर्थ आहे. There is no union without a covenant and there is no fruit without a shared life. कराराशिवाय ऐक्य शक्य नाही आणि एकमेकांचं ऐक्य झाल्याशिवाय फळ देणं शक्य नाही. आजकाल बऱ्याचशा वैवाहिक जीवनामध्ये बऱ्याचशा लोकांची ॲटिट्यूड किंवा वृत्ती अशी असते की मला त्याच्याकडून काय मिळेल, मला त्यांच्याकडून काय मिळेल, म्हणजे माझा काय फायदा होईल, मला काय मिळेल. पण ज्यावेळेस आपण एखादा संबंध किंवा एखादा नातेसंबंध मला काय मिळेल किंवा मिळू शकतं ह्याने सुरुवात करतो, त्यावेळेस तो नातेसंबंध जास्त काळ टिकत नसतो, नाही का? म्हणजे ठरलेलं आहे की जर स्वार्थासाठी आणि मला काय मिळेल याच्यासाठी ह्या ॲटिट्यूडने, ह्या वृत्तीने जर आपण त्या संबंधाची किंवा वैवाहिक संबंधाची सुरुवात केली तर नक्कीच त्याचा शेवट अपयशाने आणि नाशाने होणार, हे ठरलेलं आहे.
म्हणून जो कोणी विवाह हा एक करार आहे हे समजून करारबद्ध होतो, ती व्यक्ती असं नाही विचारे की मला त्याच्यापासून किंवा मला याच्यातून काय मिळेल, तर मी तिला किंवा त्याला काय देऊ शकतो. Not what I can get but what I can give. आणि हे दोघंही पती पत्नींना आपला लागू होतं. आणि हेच ते रहस्य आहे सुखी, समृद्ध आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी, की मला काय मिळेल हे नाही, पण मी दुसऱ्यांना, जोडीदाराला मी काय देऊ शकेल हे. Not with a selfish attitude, स्वार्थी वृत्तीने नव्हे. आता विवाहामध्ये एक जीवन गमवायचं आहे आणि एक जीवन प्राप्त करायचं. जसं ख्रिस्ताकडे आल्यानंतर तो म्हणतो, जो कोणी माझ्यासाठी आपलं जीवन गमावेल तो त्याला प्राप्त करेल. म्हणजे काय की जो कोणी आपलं जीवन पूर्णपणे मला समर्पित करेल त्याला नवीन जीवन प्राप्त होईल. तसं विवाहामध्ये जुनं जीवन जे ख्रिस्तामध्ये आपण गमावलं, आपण खेळलं गेलं मरण, आणि ते जे नवीन जीवन त्याने दिलं ते नवीन जीवन आपण एकमेकांशी शेअर करायचं. There is a life to lose, there is a life to find. एक जीवन गमवायचं आहे आणि एक मिळवायचं आहे. आणि प्रत्येक पार्टीने म्हणजे पती आणि पत्नीने हे विश्वासाचं पाऊल उचलणं गरजेचं आहे. आणि म्हणून मुख्य शब्द काय आहे? कीवर्ड कमिटमेंट किंवा समर्पण. आणि हे समर्पण देवाची कृपा आपल्याला उपलब्ध करून देते. Commitment releases God's grace. समर्पण केल्याने देवाची कृपा आपल्याला उपलब्ध होते, मिळते. आणि देवाच्या कृपेशिवाय आपलं वैवाहिक जीवन हे यशस्वी होऊ शकत नाही, नाही का? म्हणून देवाची कृपा ही आवश्यक आहे. पण ती कृपा कधी उपलब्ध होते, ती कृपा कधी कार्य करायचं, ज्यावेळेस आपण एकमेकांना आणि देवाला मनापासून पूर्णपणे समर्पण करतो तेव्हा then God's grace is released. Commitment केल्यानंतर देवाची कृपा ही रिलीज होत असते. आमेन. आणि ज्यावेळेस दोन्ही पार्टीने म्हणजे पती आणि पत्नी यांनी अशा प्रकारचं समर्पण प्रभू येशूला आणि एकमेकांना केलं जातं, त्यावेळेस त्यांच्या विवाहामध्ये देवाची कृपा रिलीज होते. आणि मग ती कृपा नंतरच्या आयुष्यात किंवा वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही अडीअडचणी येतील त्या सर्व गोष्टींवर मात करून त्यांना पुढे नेऊन देवाची योजना पूर्ण करायला पुरेशी असते.
त्या कृपेने देवाची योजना ह्या पृथ्वीवर, ह्या जगामध्ये ते पूर्ण करू शकतात. आमेन.
Amen. Amen.
तर अशा रीतीने हे एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपलं जीवन हे आपण एकमेकांना आणि प्रभू येशूला समर्पित करणे. आज आपण येथेच थांबू आणि पुढच्या भागामध्ये आपण पाहू की what is the end purpose of marriage किंवा विवाहाचा उद्देश, अंतिम उद्देश किंवा ध्येय नेमकं काय, विवाह कशासाठी आहे, म्हणजे विवाहाने काय असं काय साध्य होतं की जे इतर मार्गाने साध्य होऊ शकत नाही. तो आपल्या पुढच्या आठवड्याचा विषय असेल. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.